मित्रांनो, लिंग या टॉपिकवर पेपरला प्रश्न येतात. I B P एसमध्ये पाच ऑप्शन्स तर टी सी एसमध्ये चार ऑप्शन्स असतात, एम एम पी एस सीमध्ये सुद्धा चार ऑप्शन्स असतात. आणि लिंगावर जे प्रश्न येतात ते सगळे सारखे असतात, ठीक आहे ना. त्यामध्ये काही खूप मोठी गोष्ट नसते. ती प्रश्न असे असतात सरळ सरळ, खालीलपैकी कोणता शब्द पुल्लिंगी आहे. आता कोणता शब्द पुल्लिंगी आहे ओळखा. आता आपल्याला पुल्लिंगी स्त्रीलिंगी म्हणजे लिंगही माहीत असली पाहिजे. म्हणजे समजा मी जर म्हटलं असेल कुत्रा, तर कुत्रा म्हटलं तर कुत्रा आला, आला म्हणतो की नाही आपण, कुत्रा आला, आला म्हटलं की तो पुल्लिंग होतो. पण कुत्री आली, कुत्री आली, आली म्हटलं की ती स्त्रीलिंगी होते. आणि जर कुत्रे म्हटलं, कुत्रे, तर हे नपुंसक लिंग होते, ठीक आहे ना. समजा मी जर म्हटलं असेल मुलगा, तर पुल्लिंग, मुलगी स्त्रीलिंग आणि मुलगे नपुंसकलिंग, ठीक आहे ना. असं आता हे जे शब्द आहे, आणि समजा एखादा शब्द असा असतो तो दोन ठिकाणी असतो, तो स्त्रीलिंगी असतो पुल्लिंगी असतो, त्याला आपण उभयलिंग म्हणतो. जे तिन्ही ठिकाणी असतात त्यांना आपण बहुलिंगी म्हणतो. म्हणजे मेन गोष्ट फक्त स्त्रीलिंग आणि पुल्लिंग इतकंच नसते, तर नपुंसकलिंग, बहुलिंग, उभयलिंग सुद्धा पेपरला येऊ शकते, ठीक आहे ना. आता काही प्रश्न खूप सोपे असणार, काही प्रश्न कठीण असणार, आपण सगळे प्रश्न पाहू, ठीक आहे ना. खालीलपैकी कोणता शब्द पुल्लिंगी आहे? तर तरुणी, आपण काय म्हणू तरुणीला? तरुणी आली का आला? आली. मग तरुणी आली, बायको आली, मुलगी आली, म्हणजे तिन्ही काय स्त्रीलिंगी आहे. आला म्हटलं बघा, आला, आली आणि आले, आले किंवा आलं. आता काय सोपं सोपं असते हे, फार काही कठीण नसते. मुलं मला फोन करून विचारतात, सर आम्हाला लिंगच कठीण जाते. असं कसं कठीण जाते? लिंग सोपंच आहे, लिंग सोपं जायला पाहिजे. बघा, सोपं कठीण जात असेल, हे पुस्तक आहे, या पुस्तकामध्ये <clears throat> आपण सगळे टॉपिक्स कव्हर केलेले आहे, त्यात तिथे लिंग पण कव्हर केलं आणि लिंगावर प्रश्न कसे येणार तेही तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळेल. अप्लाइड मराठी हे कुठे मिळेल ते डिस्क्रिप्शनला आहे, ठीक आहे ना. आता बघा, आता आला, आली आणि आले किंवा आलं, आलं म्हणजे आपल्या आपल्या भा आपल्या भाषेमध्ये, ग्रामीण भाषेमध्ये, ठीक आहे ना. आता बघा, आला, गेला, पडला, बसला, झोपला हे घ्यायचं. आलीला आली, गेली, बसली, जेवून राहिली, खाल्ली, पिल्ली, ली आलं की स्त्रीलिंग, ठीक आहे ना. आणि समजा मैत्रीण काय आली, <clears throat> युवक आला, बस संपला विषय. तर युवक, आपण युवक आला, युवक गेला, युवक मेला, युवक पेला, युवक झोपला, युवक काय केलं, युवक या ठिकाणी पुल्लिंग आहे. आता अशा काही गोष्टी खूप सोपे सोपे वाटतात, काही कठीण नसते. भगवान, आता मात्र अशा ठिकाणी आपल्या आपली पंचायत होऊ शकते. भगवान तर स्त्रीलिंगी रूप कोणतं काय? भगवान आपण देवी म्हणू शकतो, देवी पण होते. भगवनी होते काय का भगवती का भगवान? भगवान तर होणारच नाही, भगवान. अरे ओ भगवान, ते हिंदीमध्ये आपल्या बायकोला भगवान म्हणतात, तो भाग वेगळा. इथे मात्र भगवानला भगवती हा स्त्रीलिंगी शब्द आहे, लिहून ठेवा.
भगवानचं स्त्रीलिंग भगवती होते. आता हे तुम्हाला कुठं समजेल? म्हणून बघा काही शब्द आपल्याला माहित आहे, कुत्रा कुत्री, घोडा घोडी, राजा राणी, बाई माणूस, पुरुष महिला, मुलगा मुलगी हे माहीत आहे. परंतु सर्व सर्व शब्द आपण या पुस्तक अप्लाइड मराठीमध्ये टाकलेले आहे आणि हे पुस्तक महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी अवेलेबल आहे. त्यांचे डिटेल पण आपण देऊ देऊन राहिलो डिस्क्रिप्शनला. आणि जर तुम्हाला एकदम घरपोच मागवायचं असेल तर ते पुस्तकासाठी ऑफ ऑफलाईन आपला ऑफिसला फोन लावा, ते तुम्हाला घरपोच पाठवून देतील. हे पुस्तक आहे, ठीक आहे ना. यामध्ये शुद्ध लेखनाचे नियम, मराठी प्रमाण लेखन, वाक्यांचा क्रम, शुद्ध अशुद्ध शब्द, शब्दयोजना, विरामचिन्ह, अचूक शब्द, भरपूर सगळ्या गोष्टी आहे. I B P एसच्या सुद्धा आहे आणि टी सी एसच्या सुद्धा आहे, काही कॉमन आहेत, ठीक आहे ना. शरीर हा शब्द मराठीत कोणत्या लिंगात वापरावा? आता शरीर बघा कसं, शरीर शरीर <clears throat> शरीर शरीर आला म्हणतो काय आपण? शरीर आला, शरीर पडला, हम्म नाही. शरीर झिजला नाही, शरीर झिजला असं म्हणतो का आपण? शरीर झिजला नाही, शरीर झिजले, शरीर झिजली म्हणतो काय? नाही, शरीर झिजले, शरीर झिजले, माझे अंग दुखले, माझे शरीर दुखले, माझे शरीर दुखला म्हणतो काय? नाही. माझी शरीर दुखली म्हणतो काय? नाही. हां, ज्या लोकांना मराठी येत नाही ते मुद्दाम मी चॉकलेट खाल्ली, मी औषधी खाल्ली, मी औषध खाल्ली, मी व्हिडिओ पाहिली असे भरपूर लोक म्हणतात. किंवा जे हिंदी सायडर असतात ते सुद्धा इथे लिंग चुकवतात, त्याचा भाग वेगळा. आपण शिक्षक, आपण विद्यार्थी आहोत, आपल्याला पेपर द्यायचा आहे आणि म्हणूनच मग सगळे शब्द आपल्याला बरोबर पाहायचे आहे. शरीर आला नाही, शरीर आले नाही, शरीर आलं, शरीर दुखलं, शरीर सुजलं, म्हणून ल येते किंवा ले, शरीर शरीर सुजले, सुजले म्हणा किंवा सुजल म्हणा, काही पण, ठीक आहे ना. म्हणून ते काय नपुंसकलिंग आहे, ते स्त्रीलिंगी नाही आहे, ते पुल्लिंगी नाही आहे, उभयलिंगी किंवा याचा काही प्रश्नच येत नाही. नपुंसकलिंग, नपुं नपुंसकलिंग म्हणजे नपुंसकलिंग म्हणजे का ते जे स्त्रीलिंगी पण नाही आणि पुल्लिंगी पण नाही, समजलं ना, असा अर्थ. <clears throat> जसं आपण जर म्हटलं लेक, लेक, आता माझा लेक आला, माझी लेक आली, मग याला आपण काय म्हणतो? उभयलिंग म्हणतो. उभयलिंग हे उभयलिंग झालं असतं. परंतु शरीर आलं, ठीक आहे ना. घर बांधलं, घर बांधला म्हणतो काय? मी घर बांधला, घर बांधला असं म्हणतो का आपण? का घर बांधली म्हणतो? नाही, घर बांधली पण म्हणत नाही आणि घर बांधला पण म्हणत नाही. काय म्हणतो आपण? मी घर बांधलं किंवा मी घर बांधले, बांधले आलं किंवा बांधलं आलं तर तुम्हाला समजून घ्यायचं आहे की हे बुवा नपुंसकलिंग आहे, ठीक आहे ना. <clears throat> खालीलपैकी कोणत्या शब्दाचा वापर स्त्रीलिंगी आणि पुल्लिंगी अशा दोन्ही प्रकारे होतो? स्त्रीलिंगी पण आणि पुल्लिंगी पण, म्हणजे कोणता शब्द पुल्लिंगी पण आहे आणि स्त्रीलिंगी पण आहे. ठीक आहे. तर गाडा, गाडा आपण लहानपणी गाडा वापरायचो, गाडा, किंवा मग कशाला आपण गाडा म्हणू शकतो, काही न्यायला, सामान न्यायला गाडा. गाडा आला, गाडा आ, गाडा आला, गाडा आली नाही म्हणत, गाडी आली म्हणतो आपण, गाडी आली, गाडा आला. ठीक आहे ना. नळ आला, नळ आली म्हणतो काय? नाही. मग तुम्ही म्हणाल सर आमच्या आमच्या एरियात एक यलमी पोरगी राहते, ते म्हणते नळ आली म्हणते, तिला म्हणू द्या, कोणाला काय म्हणायचं आहे ते म्हणू द्या, आपण मात्र आपले शब्द प्रॉपर वापरायचे. चॉकलेट खाल्ली नाही, चॉकलेट खाल्लं, कारण ते नपुसकलिंग आहे. चॉकलेट खाल्ली किंवा चॉकलेट खाल्ला असं आपण कधीही म्हणत नाही. चॉकलेट खाल्लं, घर बांधलं, मूल मूल पडलं किंवा त्याला मी घेतलं, मूल पडली नाही, मूल पडला नाही, त्याला लिंगच नाही ना, ते नपुंसकलिंग आहे, पडलं असं असते. ठीक आहे ना. म्हणून गाडा आला, नळ आला, वेळ, वेळ आला, वेळ आली. अरे हो बरोबर आहे. अरे आता आमचा चांगला वेळ आला, आता आमची चांगली वेळ आली, अरे त्याच्यावर वाईट वेळ आली, अरे त्याच्यावर वाईट वेळ आला, आला आली वेळाला म्हणतो. आणि म्हणून वेळ पुल्लिंग पण आहे, स्त्रीलिंग पण आहे, याला उभयलिंग, उभयलिंग असंही म्हटलं जाते. समजलं ना. पण समजा लेक, लेक, लेक आला, आली ना आले, तिन्ही आहे, म्हणून याला बहुलिंगी म्हटलं जाते. बहुलिंगी समजून घ्या. ठीक आहे ना. आतापर्यंत विचार नाही I B P S T C एसमध्ये बहुलिंगी, परंतु विचारू शकते. जास्तीत जास्त काय विचारते? पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि नपुंसकलिंग. ठीक आहे. चलो, फळा आला, फळा तुटला, हातोडा मारला, हातोडा विकत घेतला. खालीलपैकी कोणता शब्द नपुंसकलिंग आहे? नेत्र, नर, जनक, लांडोर, साधू. नपुंसकलिंग. साधू आला, लांडोर आले, लांडोर आला. नेत्र, नेत्र आले, मला नेत्र मिळाले, मला नेत्र मिळाले. नर आला, जनक आला, मला नेत्र मिळाले, डोळे मिळाले. ठीक आहे ना. नेत्र, नेत्र. नंतर बघा, नामाच्या रूपावरून स्त्री जातीच्या अथवा पुरुष जातीच्या पुरुष जातीचा बोध न होता त्या दोन्ही होऊन भिन्न अशा जातीचा बोध होतो, त्यास काय? नपुंसकलिंग. म्हणजे स्त्री पण नाही, पुरुष पण, पुल्लिंग पण नाही, म्हणजे मग तो कोण होईल मग? नपुंसकलिंग. बघा आता जस्ट तुम्हाला सांगितलं मी.
खालीलपैकी कोणती जोडी अयोग्य आहे? कधी कधी तुम्हाला जोडा पण येईल, मग त्यापैकी योग्य जोडी ओळखा, अयोग्य जोडी ओळखा, ते पण तुम्हाला ते विचारू शकतात. ठीक आहे ना, काहीही विचारू शकतात. आता बघा, सिंह वाघ सुतार मालक पाटील, सिंहीन वाघीन सुतारी मालकीन किंवा पाटलीन. काय बघा, बोला बरं, सिंहाचं काय होईल बघा, कोणता होतो तो? अयोग्य जोडी. कोणती जोडी अयोग्य आहे? योग्य नाही, अयोग्य. हा, सिंह सिंहीन ही तर योग्य जोडी आहे, वाघ वाघीन ही तर योग्य जोडी आहे, सुतार सुतारी न पाहिजे म्हणून चुकलो, सुतारी नाही सुतारीण. जसं इथं मालक मालकीण आहे, पाटील पाटलीण आहे, तेली तेलीण आहे, तसं इथे सुतार सुतारीण पाहिजे होतं. म्हणजे बाईला माणसाला असं म्हटलं जाते पुल्लिंगाला, आणि स्त्रीलिंगीला हे म्हटलं जाते, आहे का मालकीनबाई, आहे का पाटलीनबाई म्हणतो ना आपण, असा अर्थ. आणि म्हणून सुतारी नाही सुतारीण हे शब्द, ही जोडी चुकलेली आहे. ठीक आहे, नंतर बघा, विधाता या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप कोणते? विधाता, विधाता आता बऱ्याचदा गोंधळ होतो आपल्या या पुस्तकामध्ये. एकशे बासष्टव्या पेजवर बघा तुम्हाला दिसेल, एकशे बासष्ट प्रिंट मिस्टेक त्यामध्ये आहे. इथे इथे विधात्री पाहिजे, विधाती नाही पाहिजे. ठीक आहे ना, पाहून घ्याल. ठीक आहे, इथे विधाता आपल्याला वाटते विधात्री, विधाती, पण हे चूक आहे, विधात्री बरोबर आहे. विधात्री, विधाता, विधात्री, समजलं ना. पत्रकार पत्रकर्ती, पत्रकारीण नाही, समजलं ना. अभिनेता अभिनेत्री नाही, अभिनेत्री, तसं पत्रकर्ती, समजलं ना, असा अर्थ. विद्या देवता पण नाही, विधाते पण नाही, विधाती विधायक नाही. ठीक आहे ना. खालीलपैकी कोणती जोडी योग्य आहे? आता कधी तुम्हाला अयोग्य जोडी विचारेल विचारेल कधी कधी योग्य जोडी विचारेल विचारेल <clears throat> योग्य अयोग्य हे चालू राहील. ठीक आहे ना. कधी रिकामी जागा, कधी जोड्या लावा, कधी सरळ सरळ प्रश्न, कधी एखादा वाक्य घेऊन त्या वाक्यामध्ये एक शब्द येतो, त्याचं पुल्लिंग स्त्रीलिंग कोणतं. तुम्हाला प्रश्न विचारण्याची जी पद्धत आहे त्या पद्धती कशा सु कशाही कशाही राहतील. ठीक आहे ना, त्याबद्दल काही सांगता येत नाही, फक्त तुमचा कंटेंटवर अभ्यास असला चांगला असला पाहिजे. आता बघा, वेडा वेड, वेडा वेड ही जोडी योग्य नाही आहे, चुकीची आहे. जादूगार राणी हे चुकीचे आहे. शिक्षक जादूगारीन चुकीचं आहे, जादूगार जादूगारीण पाहिजे. तेली तेलीण बरोबर आहे.
हा, राजा वेडी, चूक, वे राजा राणी पाहिजे होतं ना, वेडा वेडी पाहिजे होतं, बरोबर आहे. आणि म्हणून कोणता योग्य शब्द आहे? तेली तेलीन. कधी योग्य विचारेल, कधी अयोग्य विचारेल, ते त्यांच्या त्यांच्या मूडवर डिपेंड आहे, समजलं ना. मात्र आपला कंटेंटचा अभ्यास चांगला असला पाहिजे. यजमान, आपण मेहमान जे जातो तो काय असतो? यजमान, होस्टिंग, होस्ट, ठीक आहे ना, होस्ट. आता यजमान या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप कोणते? यजमानचं काय होईल मग? यजमानपद का, यजमानी का, का यजमानांना हट, यजमानीय, यजमानीन. समजून घ्या. खोंड या शब्दाचे स्त्रीलिंग रूप काय? तर खोंड काय? ज्याला खोंडच माहीत नाही त्याला काय माहीत राहील भाटी, कालवड, सांडणी, लांडोर? नाही. मग आतापर्यंत जे एक ते दहा पाहिले आपण, हे साधे सोपे सरळ प्रश्न होते, परंतु या प्रश्नांसोबत सुद्धा आपल्याला डील करायची आहे, ठीक आहे ना. आता भाटी म्हणजे काय? मांजर. बोका भाटी, बोका आणि भाटी, आपण आपल्या भाषेमध्ये मांजर बोक्या म्हणतो, परंतु बोका आणि भाटी, मांजरला भाटी म्हटलं जाते, ठीक आहे ना. कालवड म्हणजे काय? आपण त्याला कारोड कारोड करतो. कारोड म्हणजे गाईचं मूल जे होते ते जर फिमेल असेल तर त्याला कारोड म्हटलं जाते. का आपल्या कारोड, कारोड. पण हे झालं वऱ्हाडी भाषेमध्ये, आपल्या बोली भाषेमध्ये कालवड प्रॉपर शब्द आहे. आणि जर पुल्लिंग झाला, पु तो तो मुलगा असला गाईला होणारा, त्याला आपण खोंड म्हणतो, खोंड, ठीक आहे ना. वासरू पण म्हटलं जाते, वासरू, ठीक आहे ना. आता <clears throat> वासरू दोघांनाही म्हटलं जाते म्हणा. सांडणी म्हणजे उंट, उंटीन, ठीक आहे ना, उंट सांडणी, ठीक आहे. लांडोर मोर, मोर लांडोर, ठीक आहे ना. पण हे जे आहे खोंड, खोंड म्हणजे मुलगा आणि कालवड म्हणजे मुलगी, म्हणजे कोणाची? गाईची, समजला ना. हां, उंट, उंट सांडणी, ठीक आहे ना. उंटाची बायको उंटीन नाही, सांडणी म्हणजे प्रत्येकाला नी इन लावून चालणार नाही. जसं पाटील पाटलीन, हा तेली तेलीन, यजमान यजमानीन, तसं उंट उंटीन नाही, ही उंट सांडणी. हे जे शब्द असतात ना, हे शब्द पाठ करायचे असतात आपल्याला, तेव्हा आपल्याला कोणत्याही पेपरमध्ये मार्क्स चांगले पडतात. अभ्यास असला पाहिजे. बोका, जस्ट तुम्हाला सांगितलं, बोका भाटी, बोका भाटी म्हणजे मांजर आणि बोका म्हणजे बोक्या, आपण ज्याला बोक्या म्हणतो, ठीक आहे. विधूर, आता बघा, समजा बाई, आपण म्हणतो ना विधवा आहे म्हणते ते बाई, विधवा बाई, विधवा जिचा पती मेला आहे ती विधवा, पण ज्याची बायको मेली आहे त्याला काय असेल ना शब्द, त्याला शब्द आहे विधूर. विधूर, विधूर म्हणजे काय? <clears throat> ज्याची पत्नी वारलेली आहे अशी असं असं जो होतो त्याला आपण विधवा, सधवा नाही, सधवा म्हणजे ज्याचा जिचा पती जिवंत आहे तो विधवा, विधूर विधवा म्हणजे विधूर आणि विधवा, हिचा पती मेला, याची बायको मेली. ठीक आहे. हा, हे पुस्तक आहे, हे पुस्तक आवर्जून घ्या बरं, प्रत्येकांजवळ असायला पाहिजे, कारण यातून जो अभ्यास होतो ना तो एकदम प्रॉम्प्ट होऊन जातो, कारण यामध्ये आपण सगळं प्रश्नात्मक ठेवलेलं आहे. ठीक आहे, हे पुस्तक बऱ्याच लोकांकडे आहे सुद्धा. ठीक आहे ना, ज्यांना पाहिजे असेल त्यांनी seven six two zero nine zero five nine two nine हा नंबर सेव्ह करून घ्या. ठीक आहे ना, या नंबरला कॉन्टॅक्ट करा, फोन करा, नाही लागला फोन तर मॅसेज टाकून ठेवा व्हॉट्सअपला. तुमच्या घरपोच, तुम्ही देशामध्ये कुठेही असा, तुमच्या घरपोच पुस्तक येईल. तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेर जरी असले तरी तुमच्याकडे पुस्तक येईल. आपण बऱ्याच पुस्तकं दिलेली आहे महाराष्ट्राच्या बाहेर. ठीक आहे ना, म्हणजे तिथले दिल्लीला काही मुलं जातात यू पी एस सी करायला, ते मग सरळ सेवा पण देतात. ठीक आहे ना, त्यापैकी काही मग त्यांनी पण मागवलेले आहे. आपण दिल्लीपर्यंत कुठेही समजा तुमचा पत्ता जर असला पिनकोडसोबत व्यवस्थित, तुम्हाला हे पुस्तक मिळून जाईल. ठीक आहे ना, कुठेही अख्ख्या महाराष्ट्रात. आणि जिथे जिथे अवेलेबल आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्याच्या स्टॉलवर, त्याच्या स्टॉलची जी लिस्ट आहे ती डिस्क्रिप्शनला तुम्ही पाहू शकता. आणि हे कोर्स आहे, कोर्स आहे, टेस्ट सिरीज आहे, ई बुक्स आहे, सॉरी हे ई बुक म्हणतो, Question Bank आहे, हे पण तुम्ही घेऊ शकता. हे जे पुस्तक आहे हार्ड कॉपी, याचंच as it is e book आपल्या ॲपवर आहे, तुम्ही ई बुक पण घेऊ शकता, प्राईस सारखीच आहे. खालीलपैकी कोणता शब्द तिन्ही लिंगात आहे? आता बरं, शब्द तिन्ही लिंगात आहे. जसं मी म्हटलं मगाशी पोर किंवा पोर आला, पोर आली आणि पोर आले, किंवा लेक, लेक आला, लेक आली, लेक आले, तिन्ही रूपात आहे, त्याला बहुलिंग म्हटलं जाते. मग आरसा आला, आरसा तुटला, आरसा फुटला, आरसा फुटली काय? नाही. पोर, पोर आला, पोर आली, पोर आले, होईल ना हे. हरिण, हरिण आलं किंवा हरिण आला, आला म्हणू शकत नाही आपण, हरिण आलं म्हणतो आपण. पोपट आला, पोपट उडाला, पोपट उडाली म्हणतो काय? नाही. ठीक आहे, असा अर्थ. म्हणून <clears throat> पोर, पोर किंवा मूल. परभाषेतून आलेले शब्दांचे लिंग कशावरून ठरते? समजा आता बूट म्हटलं मी, बूट बूट म्हटलं, बिल्डिंग म्हटलं, बिल्डिंग म्हटलं, किंवा मी पेन्सिल म्हटलं, मी बुक म्हटलं, कसं कराल? तर त्याचा अर्थ मराठी त्या परभाषेतील शब्दावरून नाही, इंग्रजी शब्दावरून, त्याच भाषे अर्थ अर्थाच्या मराठी शब्दावरून. बूट म्हणजे बूट होते ते, बूट आला, बूट घेतला, बूट फेकला, बूट फोडला, बूट तोडला, बूट मोडला, बूट कापला, बूट विकत घेतला, विकला. ला आला ना शेवटी ला म्हणून तो पुल्लिंग आहे. बिल्डिंग, आता बिल्डिंग म्हणजे इमारत, मग इमारत मराठी अर्थाच्या शब्दावरून, हे हे उत्तर बरोबर आहे. इमारत पडली, इमारत आली, इमारत बांधली, इमारत घेतली वगैरे, तर ते स्त्रीलिंग होऊन जाते. ठीक आहे ना, सामासिक शब्दावरून नाही. आणि याच्यामध्ये एक गोष्ट आहे, जसं आपण व्हिडिओ म्हणतो, इंग्लिशमध्ये व्हिडिओ पाहिला म्हणतो, पाहिला, चित्रफीत चित्रफीत पाहिली म्हणतो. मग आता व्हिडिओ पाहिला हा तर पुल्लिंगी, मग चित्रफीत पाहिली तर स्त्रीलिंगी होईल. हा याला अपवाद आहे, पण तसं समजून घ्या. याचं उत्तर हे आहे, त्याच मराठी शब्दाच्या लिंगावरून समजून घ्या. ठीक आहे, हा याला अपवाद समजून घेऊ आपण. खालीलपैकी कोणता शब्द पुल्लिंगी तसेच स्त्रीलिंगी अशा दोन्ही लिंगात आढळतो? पुल्लिंगी आणि स्त्रीलिंगी दोन्ही आहे. लेक, लेक आली, लेक आला बरोबर असताय. पोर लेक, मासा आला, घर बांधलं, दाता आला, दाता दाता गेला. मासा आली म्हणू शकत नाही, घर बांधला म्हणू शकत नाही, किंवा दाता गेला दाता आला म्हणू शकत नाही. ठीक आहे, म्हणून लेक बरोबर आहे, लेक. हॅलो,
आणि सर कोणती विंग आहे?
बी विंग, हो हो तीनशे नऊ, हो लेक्चर घेऊन राहिलो.
बी विंग ना?
सामासिक शब्दांचे लिंग कशावरून ठरते? सामासिक शब्दांचे लिंग. मग आता समजा मी जर म्हटलं वरण भात, वरण भात, आता मी वरण खाल्लं म्हणतो पण भात खाल्ला म्हणतो. वरण खाल्लं म्हणजे हा नपुंसक आहे, भात खाल्ला हा पुल्लिंग आहे. आता मला सांगा, ज्याचा शेवट पुल्लिंग आहे तर हा अख्खा शब्दच पुल्लिंग आहे. समजला आता? मी जर म्हटलं असेल साखर भात, साखर भात, साखर भात म्हटलं, साखर खाल्ली आणि भात खाल्ला, मग साखर खाल्ली हा स्त्रीलिंग आहे, भात खाल्ला हा पुल्लिंग आहे. पण साखर भात जर म्हटलं तर भात जो शब्द शेवटी आहे त्याच्या लिंगावरून ठरते सामासिक शब्दाचे लिंग. पण यामध्ये काही अपवाद सुद्धा आहे, म्हणजे ते जितकं लिंग आपल्याला सोपं वाटतं तेवढं सोपं नाही आहे, ते सोपं वाटते फक्त ते, पण ते तेवढं सोपं नाही आहे. मग कठीण कसं होते बघा. समजा जर आपण म्हटलं की बाबा या बाई माणूसचा बाई माणूसचं लिंग काय, मग तुम्ही काय म्हणाल यानुसार, सर साखर भात म्हटलं तर भात पुल्लिंग आहे म्हणून अख्खा शब्दच पुल्लिंग. भाजीपाला म्हटलं मग भाजी जरी स्त्रीलिंगी असेल असेल पण पाला पुल्लिंग आहे ना, मग भाजीपाला पुल्लिंग होतो. वरण भात, वरण जरी वरण खाल्लं वरण केलं तो जरी नपुंसक लिंग आहे पण भात हा पुल्लिंग आहे ना, म्हणून हा पुल्लिंग शब्द होऊन जाते. भाऊ बहीण, आता भाऊ वेगळा असतो बहीण वेगळी असते, ठीक आहे ना. भाऊ वेगळे आहे आणि बहीण वेगळी आहे, मग या शब्दाला भाऊ बहीणला आपल्याला स्त्रीलिंगी स्त्रीलिंग म्हणता येते कारण ते वेगवेगळे आहे.
कारण ते वेगवेगळे आहे. जसं भाजी वेगळी पाला वेगळा, वरण वेगळं भात वेगळा, साखर वेगळा भात वेगळा, तसंच भाऊ वेगळी बहीण वेगळा. आणि म्हणून याला आपण स्त्रीलिंगी म्हणता येते, याला आपल्याला स्त्रीलिंगी म्हणता येते. पण बाई माणूस जर म्हटलं तर बाई वेगळी आणि माणूस वेगळा नाही आहे. आपण बघा, माणूस या अंत या गोष्टीमध्ये स्त्री आणि पुरुष दोन्ही येते, माणूस स्त्री आणि पुरुष दोन्ही येते. ओके, मग आपण काय म्हणतो, बाई माणसाला जाऊ द्या, बाई माणूस म्हणजे त्या बाईलाच आपण काय म्हटलं, अरे अरे बाई माणसं बोलू नये, बाई माणसाला शिव्या देऊ नये, बाई माणसाला आधी जाऊ द्यावं, बाई माणसाला काहीतरी सवलत द्यावी. बाई माणूस, बाई माणूस तो एकच आहे. आणि मग म्हणून याचं पुल्लिंग न होता स्त्रीलिंग होईल. म्हणजे अपवाद सुद्धा लक्षात ठेवायचे आहे अभ्यास करताना, तेव्हा आपल्याला यश मिळते. ठीक आहे ना. मग राधेश्याम, आता राधा आहे किंवा सीताराम, सीताराम जर म्हटलं आपण, मग सीता म्हणा राधा म्हणा हे स्त्रीलिंगी आहे, मग श्याम किंवा राम हा पुल्लिंगी आहे, पण तो एकच आहे. या ठिकाणी सीता वेगळी राम वेगळा असं नाही आहे, राधा वेगळी श्याम वेगळा असं नाही आहे. आणि मग म्हणून हा शब्द एकच आहे, तो एकच एकाच पुरुषाचे नाव दर्शवतो, म्हणून तो पुल्लिंग आहे. समजलं? इथे बाईला आपण माणूस म्हणून राहिलो, बाई माणूस म्हणून तो स्त्रीलिंग आहे. मग अशाही गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे आपण. ठीक आहे ना. खाली दिल्या शब्दावरून लिंग ओळखा. मग साखर भात बरोबर आहे, भात शेवटी आहे ना पुल्लिंग, तर मग पुल्लिंग. साखर काही पण असू द्या, आणि बाई माणूस म्हटलं तर ते स्त्रीलिंग आहे. जस्ट पाहिलं आपण. ठीक आहे ना. म्हणजे असा शब्द हे आपल्याला समजलं पाहिजे. हे हा नंबर लिहून घ्या, नोट करून घ्या, A B C education म्हणून. तुम्हाला हा नंबर कधीही कामी पडेल. कोणतं काम पडलं, कोणता कोर्स घ्यायचा असेल, पुस्तक मागवायचं असेल तर हा नंबर तुम्हाला हेल्प करेल. ठीक आहे ना. चलो, माझा पण नंबर आहे, माझा पण नंबर तुम्हाला मॅडमला विचारू शकता. काही जर अडचण आली अभ्यासामध्ये तर बिनधास्त मला मॅसेज टाका व्हॉट्सअपला. ठीक ठीक आहे, तुमचं तुम्हाला मिळून जाईल. आणि तुमचा जिल्हा कोणता, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा लेक्चर पाहून राहिले ते सुद्धा कमेंट करा आणि अभ्यास करा, नोट्स करा. आणि जी मुलं आपल्या लागतात आपल्या क्लासमधून आपला कोर्स घेऊन, त्यांनी लागल्यानंतर एकदा अकॅडमीला जरूर कळवा या नंबरवर. ठीक आहे, चलो, thank you.